महाड राजेवाडी येथे आपत्ती व्यवस्थापनाकडून रंगीत तालीम. पावसाळा सुरू झाला आणि आपत्ती व्यवस्थापनाकडून संभाव्य पूर परिस्थितीत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आपत्ती व्यवस्थापनाचे प्रयत्न सुरू झाले आहेत. भविष्यात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थितीत निर्माण झाल्यास शासनाकडून तात्कालीन मदत मिळावी याकरिता महाराष्ट्र शासन आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडून मॉडेल घेण्यात आले. महाड नगरपालिकेचे अग्निशमन दल, MIDCचे अग्निशमन दल, दासगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर व कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापनाचे आपदा मित्र घटनास्थळी तात्काळ हजर होते. सदर मॉकड्रिल माननीय SK Mhatre, nodal अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या उपस्थितीत पार पडली. रायगड तकसाठी उपसंपादक अमिताभ जाधव, महाड, रायगड.
तर मी लिडिंग फायरमॅन तुषार पिंगळे. आमचे स्टेशन ऑफिसर श्री गोलपसाहेब यांना आपत्ती विभागाकडून राजवाडी फाटा येथे दोन मुलं बुडाल्याची वर्दी मिळाली. आम्हाला साधारण 14 वाजून 55 मिनिटांनी कॉल आला, पण MIDCमध्ये रस्त्याचे काम चालू असल्यामुळे आम्हाला यायला थोडा उशीर झाला. MIDC काम चालू असल्यामुळे भरपूर गर्दी असते, तरी आमच्या चालकाने अतिशय वेगाने गाडी कॉलवर पोचवली आणि इथे आल्यानंतर आम्ही व्यवस्थित पोचलो इथे.
फाट्यावरती आपण जमलेलो आहोत, तर हा आम्हाला एक डेमो कॉल नसून आम्हाला ओरिजिनलच कॉल होता आणि मी दासगावला मिटिंगमध्ये होतो, तर तिथूनच आम्हाला आमचे वैद्यकीय अधिकारी आणि मला राजवाडीमध्ये काहीतरी हादसा झालेला आहे. मी फोन करून चौकशी केली असता तसं काही मला मेसेज मिळाला नव्हता, परंतु मी ताबडतोब माझ्या स्वतःच्याच गाडीने इथपर्यंत पोचलो होतो, कारण ॲम्ब्युलन्स माझी पेशंट घेऊन दुसऱ्या ठिकाणी गेलेली होती आणि मी वेळेत येऊन सरांना रिपोर्ट केलेला आहे.
काटकर, दासगावमध्ये, दासगाव PHCमध्ये आहे आणि इथे राजेवाडी सब सेंटरमध्ये मी जॉब करते. तर आम्हाला आत्ताच फोन आला होता की ते इमर्जन्सी आहे म्हणून, मग आम्ही पटकन आलेलो. आमची ॲम्ब्युलन्स सध्या पेशंट घेऊन गेली आहे, त्यामुळे लवकर पोहोचू शकले नाही. पण आम्ही लगेच आमचा सगळा स्टाफ आला, सिस्टर आला, आता MPW स्वतःच्या गाडीने आलो.
जिल्हाधिकारी रायगड यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय तहसीलदार महाड तसेच या ठिकाणी असलेलं प्रशासन यांना आपण पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी किती वेळेमध्ये पोचू शकतो यासाठी आपण कॉल देऊन सर्व प्रशासनाला, या तालुक्यातील प्रशासन असेल, फायर ब्रिगेड असेल, महाड फायर ब्रिगेड, नगरपालिकेचं फायर ब्रिगेड असेल, MIDCचं फायर ब्रिगेड असेल, आरोग्य अधिकारी असतील, तसेच या ठिकाणी असलेले अजून जे प्रशासन आहे, ॲम्ब्युलन्स असेल, यांनासुद्धा आपण या ठिकाणी कॉल देऊन आमंत्रित केलं होतं. प्रामुख्याने या ठिकाणी महाड नगरपालिकेचं फायर स्टेशन, फायर ब्रिगेड जे आहे हे लवकरात लवकर या ठिकाणी पोचलेलं आहे. त्यानंतर MIDC आलेलं आहे, आरोग्य अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत. त्यानंतर आपदा मित्रसुद्धा या ठिकाणी वेळेवर पोचलेले आहेत. त्याबद्दल मी या सर्व प्रशासनाला धन्यवाद देतो की आपण वेळेत म्हणजेच लवकरात लवकर या ठिकाणी मॉकड्रिलच्या ठिकाणी आलात. अशाच प्रकारे आपण नागरिकांना पुढील कालावधी काळामध्ये आपण मदत कराल अशी आशा करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.
व्यवस्थापनकडून महाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आदरणीय कोलेकर सर यांना कॉल आला होता की राजेवाडी या ठिकाणी दोन मुलं नदीच्या पात्रामध्ये बुडालेले आहेत. या अगोदर देखील आम्हाला पोलादपूरमधील चांभारगणी येथून कॉल आला होता, डेमोच कॉल होता तो पण. आणि त्या ठिकाणावरून आम्ही इथं चांडवे या ठिकाणी आलो आणि आमच्या शिवने आम्हाला फोन केला की असं असं एक राजेवाडी नजीक नदीमध्ये दोन मुलं बुडालेले आहेत आणि त्या ठिकाणी घटनास्थळी तुम्ही तातडीने त्या ठिकाणी पोचायचं आहे. आम्ही चांडव्यापासून या ठिकाणी येईपर्यंत साधारण 7 मिनिटांमध्ये या ठिकाणी पोचलो. या ठिकाणी पोचल्यानंतर या ठिकाणी आपत्तीचे प्रमुख असणारे म्हात्रे सर यांना या ठिकाणी येऊन भेटलो आणि <clears throat> आपत्ती यंत्रणामध्ये जर एखादी घटना दुर्घटना घडली तर त्यामध्ये प्रशासन किती सतर्क आहे याचा हा डेमो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.